पुण्यात जे काही घडतं त्याची चर्चा राज्य, देश एवढंच काय तर परदेशातही अगदी जोरदार होते. त्यात आता पुणे महापालिकेच्या निवडणुकांचं वारं आहे. मग चौका चौकात वाफाळलेला चहा पिताना चर्चा रंगणार नाही असं शक्यच नाही. अशीच एक चर्चा सध्या शहरभर सुरू आहे. विषय उमेदवारी मिळण्याचा आहेच, पण त्याही पुढे शहरातील सर्वात श्रीमंत उमेदवार नेमका कोण याची. चला त्याबद्दल जाणून घेऊयात. महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये आमदार खासदारांच्या नातेवाईकांना उमेदवारी दिली जाणार नाही असं भाजपनं जाहीर केलं. मात्र स्वतःच घेतलेल्या निर्णयाला भाजपातील नेत्यांनी केराची टोपली दाखवल्याचं चित्र आहे. भाजपनं राज्यमंत्री, खासदार, आमदारांच्या कुटुंबातील अनेकांना उमेदवारी दिली आहे. यात भाजपनं दिवंगत खासदार आणि मंत्री गिरीश बापट यांची सून स्वरदा बापट, दिवंगत आमदार रमेश वांजळे यांची मुलगी सायली वांजळे, मुक्ता टिळक यांचे पुत्र कुणाल टिळक, विनायक निम्हण यांचे चिरंजीव चंद्रशेखर निम्हण, माजी राज्यमंत्री शशिकांत सुतार यांचे पुत्र पृथ्वीराज सुतार, बाळासाहेब शिवरकर यांचा मुलगा अभिजित शिवरकर यांना उमेदवारी दिली आहे. मात्र पालिका निवडणुकीच्या तोंडावर शरद पवारांचे वडगाव शेरीचे विद्यमान आमदार बापूसाहेब पठारे यांचे चिरंजीव सुरेंद्र पठारे यांनी सर्वाधिक श्रीमंत उमेदवार म्हणून बाजी मारली आहे. हा पुण्यातील सर्वात श्रीमंत उमेदवार किती कोटींचा मालक आहे, चला पाहूयात. ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये प्रवेश केलेल्या आणि सर्वाधिक श्रीमंत उमेदवार म्हणून बाजी मारणाऱ्या सुरेंद्र पठारे यांच्याकडे थोडी थोडकी नव्हे तर तब्बल दोनशे एकाहत्तर कोटी पंच्याऐंशी लाखांची मालमत्ता आहे. पठारे यांच्याकडे फक्त कोट्यावधींची संपत्ती आहे का, तर जरा थांबा. सुरेंद्र यांच्या ताफ्यात कोट्यावधी रुपयांच्या बी एम डब्ल्यू, मर्सिडीज यांसारख्या महागड्या आणि स्टायलिश वाहनांचा समावेश आहे. वाहनांची ही संख्या पालिकेच्या निवडणुकीसाठी इतर माजी आमदार खासदारांच्या नातेवाईकांच्या तुलनेत अधिक असल्याचीही चर्चा आहे. पुण्यातील श्रीमंत उमेदवारांच्या यादीत फक्त सुरेंद्र पठारे हे एकमेव नाव आहे का, तर नाही. पठारे यांच्या पाठोपाठ श्रीमंतीच्या दुसऱ्या क्रमांकावर नंबर लागतोय तो खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे दिवंगत आमदार रमेश वांजळे यांची कन्या सायली वांजळे यांचा. सोनेरी आमदार अशी ओळख असलेले दिवंगत आमदार रमेश वांजळे यांच्या कन्येकडे तब्बल सत्याहत्तर कोटी पासष्ट लाख रुपयांची मालमत्ता असल्याची माहिती प्रतिज्ञापत्रातून समोर आली आहे. वांजळे यांच्या पाठोपाठ माजी मंत्री शशिकांत सुतार यांचे चिरंजीव पृथ्वीराज सुतार यांच्या ताफ्यात निसान मायक्रा, इनोव्हा, बुलेट अशा गाड्यांचा समावेश असून त्यांची एकूण मालमत्ता बेचाळीस कोटी एक्कावन्न लाख रुपयांची असल्याचे त्यांनी प्रतिज्ञापत्रात नमूद केले. त्यांनी अभियांत्रिकी शाखेची पदविका घेतलेली आहे. सुतार यानंतर ज्या उमेदवाराचा नंबर लागतो तो आहे औंध बोपोडी प्रभाग क्रमांक सात मधून निवडणुकीच्या मैदानात असलेल्या चंद्रशेखर निम्हण यांचा. निम्हण यांच्याकडे छत्तीस कोटी रुपयांची मालमत्ता असून ताफ्यात एक इनोव्हा, पाच स्प्लेंडर प्लस दुचाकी तसेच एका बुलेटचा समावेश आहे.
सध्या त्यांच्याकडे पंचवीस तोळे सोने असल्याचेही निम्हण यांनी दाखल प्रतिज्ञापत्रात नमूद केले. यापूर्वी म्हणजेच दोन हजार सतरा साली त्यांनी निवडणूक लढवली होती, ज्यात त्यांनी सतरा कोटी शहात्तर लाख एवढी मालमत्ता दाखवली होती. ऑस्ट्रेलिया येथून त्यांनी बांधकाम व्यवस्थापन विषयाची पदवी घेतली आहे. तर प्रभाग क्रमांक पंचवीस मधून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या दिवंगत खासदार गिरीश बापट यांच्या सुनबाई स्वरदा बापट यांचे शिक्षण एल एल एम पर्यंत झाले आहे. पुणे महापालिकेची निवडणूक त्या पहिल्यांदाच लढत आहे. त्यांनी बारा वर्षांपूर्वी सांगली महापालिकेची निवडणूक देखील लढवली होती. त्यांची एकूण कौटुंबिक मालमत्ता अकरा कोटी बावीस लाख रुपयांची असून त्यांच्याकडे एक दुचाकी आणि तेवीस लाखांची क्रेटा गाडी आहे. याशिवाय स्वरदा बापट यांच्याकडे तेरा तोळे सोने आहे. त्यांनी सत्याऐंशी लाखांचे विनातारण कर्ज देखील घेतलेले आहे. तर कसबा विधानसभा मतदारसंघाच्या दिवंगत आमदार मुक्ता टिळक यांचे चिरंजीव कुणाल टिळक यांच्याकडे पंचेचाळीस लाख रुपये किमतीची बी एम डब्ल्यू गाडी असून एक दुचाकी देखील आहे. त्यामुळे कोट्यावधींची मालमत्ता असलेले पठारे, सायली वांजळे किंवा अन्य उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आपलं नशीब आजमावणार आहेत. आता मतदार कोट्यावधींची मालमत्ता असलेल्या या सर्व उमेदवारांना किती मताने निवडून आणतात ते सोळा जानेवारीला होणाऱ्या मतमोजणीतूनच समोर येईल. पण त्याआधीच उमेदवारांनी जाहीर केलेल्या त्यांच्या संपत्तीच्या आकडेवारीची सध्या शहरभर जोरदार चर्चा रंगली आहे. अशाच वेगवेगळ्या माहितींसाठी पाहत रहा LetsUpp Marathi.